श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे आमलकी एकादशी. आमलकी एकादशी या एकादशीचे व्रत विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. एका वर्षात चोवीस एकादशी येतात. जेव्हा अधिक महिना येतो तेव्हा याची संख्या सव्वीस असते. प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व आहे. त्यातील एक म्हणजे आमलकी एकादशी होय. आमलकी म्हणजे आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान गंगा नदीला आहे, देवांमध्ये श्रीहरी नारायणाचे श्रेष्ठ स्थान आहे, तसेच आवळ्याला शास्त्रामध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त झालेले आहे. नारायण म्हणजेच विष्णूंनी सृष्टीची रचना केलेली आहे. ब्रह्माला विष्णूंनी जन्म दिलेला आहे आणि सृष्टीची रचना केलेली आहे. तेव्हाच आवळ्याच्या वृक्षाला सुद्धा जन्म देण्यात आलेला आहे. आवळ्याचे झाड हे पूजनीय आहे. त्याच्या प्रत्येक अंगात ईश्वराचे स्थान आहे. असं म्हणतात की आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याचे जे काही आपण उपाय करू तर ते साक्षात भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असतात. आवळ्याच्या वृक्षावरती भगवान विष्णूंचा निवास असतो आणि एकादशी हे व्रत भगवान विष्णूंना प्रिय असल्यामुळे आज आवळ्याच्या झाडाची परिक्रमा आपण विशेषतः करावी. सात, अकरा, एकवीस आपल्याला जमन तेवढी आवळ्याच्या झाडाची आज प्रमे परिक्रमा करावी. आता नसेल आवळ्याचं झाड तर आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर ते तुळशीची सुद्धा आपण परिक्रमा आज करू करू शकतो, कारण भगवान विष्णूंना तुळस, आवळ्याचे झाड, पिंपळाचे झाड हे विशेष प्रिय आहे. तर आता आज आहे आमला एकादशी. तर ह्या आमलकी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापूरचा एक उपाय करायचा आहे. कशासाठी? तर आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, वर्षभर कधीच धनसंपत्तीची आपल्या घरावरती कमतरता नसावी आणि घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मक शक्ती आहेत ना, तर त्या दूर व्हाव्यात. काही लोक असतात श आपल्याला शत्रूंची बाधा होते, शत्रुबाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष यामधून आपण जात असतो, तर ह्या सर्व जो काही त्रास आहे तर तो दूर व्हावा यासाठी आपल्याला आज संध्याकाळी हा कापूरचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. आता या उपायासाठी आज तुम्हाला काही वस्तू लागणार आहे. आता ह्या वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचं ते सुद्धा व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर कापूर घ्यायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो रात्री तुम्हाला करायचा आहे, पाच नंतर केला तरीही चालेल. तर कापूर घ्यायचा आहे. कापूर बरोबर तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी ही घरामध्ये जी काही नकारात्मकता असते, शत्रुपीडा असते तर ते दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे असते. तर काय करायचं आहे बघा, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा ज्या कोणत्या याच्यामध्ये तुम्ही कापूर जाळत असाल भांड्यामध्ये तर ते भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये कापूर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये तीन ते चार काळी मिरी तुम्हाला टाकायची आहे आणि हा जो कापूर आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. त्यानंतर याचा हा जो धूर आहे तर संपूर्ण घरातून फिरवायचा आहे. फिरवल्यानंतर मुख्य दरवाजाजवळ यायचा आणि त्यानंतर मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला याचा जो धूर आहे तर तो द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो कापूर आहे तर आज संध्याकाळी जाळायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो कापूरचा उपाय आहे करून बघा. त्यानंतर याची जी राख आहे तर ती तुम्ही झाडामध्ये किंवा आपल्या जर आजूबाजूला निर्माल्य असेल तर निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर याने आपल्या घरातल्या नकारात्मकता दूर होतात, वास्तुदोष दूर होतात. आणि हा उपाय करत असताना ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही आणि जर करायचाच असेल तर पुढच्या एकादशीच्या दिवशी करा किंवा कधीही केला तरीही चालेल, काही हरकत नाही. असं जाणवलं की घरामध्ये काहीतरी दोष आहे तर तुम्ही करू शकता, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.